हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Diet. डाएटचा मराठीत अर्थ पथ्य, आहार, जेवण, नेहमीचा आहार, काही कारणामुळे विशिष्ट अन्नाचेच सेवन करणे होत आहे. डाएटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I follow a strict diet. दुसरा वाक्य आहे, She started a new diet. तिसरा वाक्य आहे, His diet is very healthy. चौथा वाक्य आहे, Vegetables are part of my diet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.